चार साडेचार पासून आम्ही तयार होतोय आणि फायनली आत्ता रेडी झालोय. पावणे सहा वाजले. एक चला घ्या,
नाही शिवानी घेते. हा. नाही बाई, मी
कोणतरी एक जण घ्या ग.
हा बरोबर.
हाय एव्हरीवन, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज मी ठेवलाय माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. बरेचसे दिवस झाले, म्हणजे संक्रांत झाल्यापासून करायचा होता, बट काही ना काहीतरी कारणावरनं जे आहे ना ते लांबवत होते मी. पण आज म्हटलं काहीही झालं तर आज करूनच टाकूयात. आणि कसं रथसप्तमीपर्यंत करतात आमच्याकडे हळदी कुंकू जे आहे ते, आणि काही काही ठिकाणी संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी करतात किंवा त्याच दिवशी करतात. पण रथसप्तमीला अजून आहे, मला असं वाटतं सात ते आठ दिवस बाकी असतील. पण म्हटलं तर करून घेऊयात. आणि मला होम टूरचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता, सो म्हटलं तो पण मी आजच शूट करून घेते. पण हे जे दोन व्हिडिओ आहेत आपले ते वेगवेगळे येतील. होम टूरचा वेगळा येईल आणि हळदी कुंकवाचा जे आहे तो वेगळा येईल. तर हळदी कुंकवासाठी खूप म्हणजे खूप जास्त बायका बोलवल्या तसं नाहीये, जेवढ्या माझ्या क्लोज आहेत त्यांनाच बोलवले मी, बाकीच्यांना काही बोलवलेलं नाहीये. तर दुपारचे तीन वाजले आहे आणि अजून म्हणजे सगळी तयारी बाकी आहे. मी फक्त आत्ता खाली जाऊन माझं जे ब्लाऊज स्टिच करायला टाकलं होतं ते ब्लाऊज घेऊन आले आणि दूध घेऊन आले. तर जसं संक्रांतीच्या ब्लाऊजचा पचका झाला सेम या पण ब्लाऊजचा पचका झालेला आहे. ते तुम्हाला मी पुढे सांगतेच काय झालंय कसं झालंय. तर बाकी मला जसं पाहिजे होतं म्हणजे डिझाईन वगैरे तशी डिझाईन शिवली आहे टेलरने, पण थोडासा पचका झालाय. तर आज आता असंच घालणार त्याला आणि मग उद्या पुन्हा ते रिपेअर करण्यासाठी टाकणार, जसं आपण गाडी रिपेअर करतो <laughs> त्या टाईपमध्ये. शिवानी थोड्या वेळात पोहोचेल. शिवानीला थोडंसं लवकर बोलवलं होतं पण तिचं काय लवकर आवरलं नाही बहुतेक, त्यामुळे ते अजून काही निघलेली नाहीये. निघेल आता घरून आणि तिला येण्यासाठी अर्धा पाऊण तास तरी जाईल. मग ती आल्याच्या नंतर ना मग आम्ही सर्व जी तयारी आहे ती करू. तर चला तुम्हाला पुढे मी दाखवतेच काय होतंय कसं होतंय. ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. शिवानी इकडे बघ, इकडे हाय. शिवानी पण आत्ताच आली, मी तुम्हाला बोलले होते तसं. आणि इकडे मी दूध आणून ठेवलंय. आता हे दूध जे आहे ते गरम करायला टाकते आणि बाकीचा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करते. शिवानी आल्याच्या नंतर लगेच तिला म्हटलं टाइमपास कमी कर आणि पहिले रांगोळी काढायला घे, कारण मला काय एवढी छान रांगोळी येत नाही आणि आज मस्त अशी रांगोळी काढायची होती. सो तिलाच मी बसवलं आणि ती छान अशी रांगोळी काढत होती. बघूयात आता पुढे की ती रांगोळी कशी काढतीये किंवा काय वगैरे काढली असं. मला अगोदर वाटलं होतं वाणामध्ये ना जे हे आहे आपलं करंडे असतात ते द्यावं हळदी कुंकवाचे, पण ते यूजमध्ये येत नाही. आपण घेतो म्हणजे बायकांना दिलं की बायका तशाच ठेवून देतात, ते काही यूजमध्ये येत नाही. त्यामुळे मी ना हे असले छोटे छोटे कंटेनर आणले, यामध्ये आपण चटणी वगैरे मोस्टली असं ठेवतो. तर एक डझन मी घेऊन आले आहे आणि क्वालिटी छान आहे त्याची, सो हेच मी देते. आणि आता मी ताटसुद्धा रेडी करते जे मला जसं पाहिजे तसं तुम्हाला दाखवते.
इकडे ही अशा प्रकारे शिवानीने रांगोळी काढली आहे आणि इकडे अशी किती छान आली आहे ना, म्हणजे मला रांगोळी जमत ना म्हणून तिला काढायला सांगितली, मस्त काढली. इकडे बघ Shivani, good girl, white white येते यार.
कसं काय?
चार साडेचार पासून आम्ही तयार होतोय आणि फायनली आत्ता रेडी झालोय. पावणे सहा वाजले. एक मावशी होत्या, त्या येऊन गेल्या, त्यांना मी वाण दिलं, त्यांना घाई होती त्यामुळे, आणि मी शूट पण नाही केलं कारण माझं तेव्हा जास्त काय आवरलेलं नव्हतं. शिवानी पण इकडे रेडी झाली आहे आणि शिवानी माझ्यापेक्षा छान दिसते.
तू छान दिसते.
तर मी जसं मागच्या एका व्हिडिओमध्ये बोलले होते की मी वेस्टर्न लुक करणार आहे, तो सेम मी केलाय, म्हणजे वेस्टर्न लुकच केलाय. दुमदुम वेणी टाकली होती पण त्याने एवढे काही कर्ल्स आले नाही जेवढे मला हवे होते, नॉर्मल नॉर्मल आले. तर हेअर पण मी ओपनच ठेवले. आता बायकांना कॉल करते पुन्हा एकदा, त्या येतील. तो म्हटले तुम्हाला घाई आहे जायचं लगेच?
त्यांची चटणी करून द्यायची शेंगदाण्याची.
कसली चटणी तुम्ही करून देताय का?
त्यांनी गेल्या वेळेस केली होती ना, तिच्या भाकरी जरा पातळ भाकरी होती.
म्हणजे कशी चटणी पण कसं कशी आपण आजीला टिफिनला देतो पण तशी ना.
हा.
सगळ्यात स्टार्टिंगला एक मावशी येऊन गेल्या, त्यानंतर ना मग ह्या दोघीजणी वेगवेगळ्या आल्या. असं झालं, एक सोबत असं कुणी झालं नाही आहे, त्यामुळे ना मला जरा व्हिडिओ घेण्यासाठी सुद्धा थोडंसं वेगळं वाटलं किंवा मग ते लक्षात येत नव्हतं की हां आपल्याला व्हिडिओ शूट करायचं वगैरे अशा टाईपमध्ये. आणि हळदी कुंकू ठेवलंय, मला पण याचं काही असं फील येत नव्हतं कारण बायका एकसोबत आल्यात ना तर खूप मज्जा येते. सगळ्याजण येतात, छान गप्पा वगैरे होतात आणि सगळ्यांसोबत एकसोबत म्हणजे जे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो एकसोबत पार पडतो.
गोड घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं तुम्ही गोड गोड बोला.
माझा कशाला बोलावे?
घ्या द्या हो.
असू दे.
नाव घ्या, मी व्हिडिओ काढते, घ्या ना मला.
नाव घ्या. घे की. मराठी येत नाही मला.
मराठीत येत नाही आम्हाला, कन्नड मध्ये नाही समजत, कन्नड मध्ये नाही समजत आम्हाला.
येतच नाही मला.
मराठीत घ्या, मराठीत घ्या ना, नाव घ्या, घ्या पटकन.
येतच
बघा का हो म्हणता ते, मला कन्नडमध्ये नाव येतं, मी कन्नडमध्ये घेते. घ्या कन्नडमध्ये, घ्या घ्या कन्नडमध्ये. मी त्याचा अर्थ विच आजयला विचारते, घ्या.
त्याला बी येत नाही.
मी गुगलला टाकते, घ्या.
तुम्ही घेतलं?
नाही घेतलं, त्यांना घ्यायला लावते ना.
त्याला घ्या पहिला.
नाही तुम्ही घ्या पहिले कन्नडमध्ये, त्यांना त्यांना व्हिडिओमध्ये नाही घ्यायचंय, त्यांचं नाव आपण डायरेक्ट घेऊ.
घ्या. हं? हा, मला असं घेते.
तुम्ही घ्या, तुमचं नाही, त्यांना नाही टाकायचं व्हिडिओमध्ये, तुम्ही घ्या, घ्या पटकन.
तुम्ही व्हिडिओ मध्ये येत नाही? थोडंच आहे.
हा थोडंच घ्या.
आप घेताना पहिला काय घेऊ आता कन्नडमध्ये नाव लक्षात आहे.
मला वाटलं नाव चालू केलं.
खाल्ला की तुटी द्राक्षी मना म्हणले की गुणा ख्या की नकंत नाके दकंत माकंत नापाशा.
वा वा वा, काही समजलं नाही.
म्हणजे
म्हणजे अर्थ काय त्याचा?
मलाच नाही माहित.
देवा देवा, मी याचा अर्थ ना अजयला किंवा विजयला विचारून खाली तुम्हाला कॅप्शन मध्ये टाकेन, तुम्ही तो रेडी करा. तुम्ही घ्या आता, तुमच्यासाठी व्हिडिओ नाही घेत मी, पण घ्या.
दिवसभर झोपल्या माझा नवरा सोडेल मला. अरे येड्या का इथं बस चेअरवर बस वरती. आत्ता सहा वाजता कपडे धुतले मी भाग्यश्री. आत्ता सहा वाजता कपडे धुतले. हा ना, दोनला झोपले, डायरेक्ट साडेपाच उठले. मला पाणी दे जरा. हा हा ना बाई, मग कुठं येऊ? रोड नाही येऊ, अर्धा तास लागायला. मग पिणार पाणी? तू सकाळी आला गावावरनं?
नंदेकडे गेला होता ना? ऐ, कुठे गेला होता? आ कुठे गेला होता? इतके दिवस आठवण नाही आली तुला मावची? आ ए
नंदेकडनं सासूकडे गेलता माझ्या.
वर्षा पण आली होती लगेच आणि तिकडे चेअरवरती ज्या बसलेल्या आहेत त्या भाभी आहेत, त्यांना तुम्ही बघितलं असेल एक दोन विलो व्लॉगमध्ये माझ्या. सो त्या पण आल्यात आणि अशा मध्येच दोघी दोघी येत होत्या, त्यामुळे मग त्यांना जसं होईल तसं मी वाण दिलं. आणि आजचा जो वाणाचा कार्यक्रम आहे ना तो जो एक दीड तासामध्ये संपवायचा ना तो माझा तीन साडेतीन तासामध्ये संपला असं झालं, कारण कुणीच वेळेवर आलं नाही, त्यामुळे मग तो लांबातच गेला. पण ठीक आहे, हरकत नाही. आजचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तो छानच पार पडला असंच म्हणेल. आणि ज्या वेळामध्ये आम्ही रिकामे होतो त्यावेळेस मी आणि शिवानी रील्स वगैरे शूट करत होतो, पण आम्हाला एक सुद्धा रील जमली नाही असं झालं. काय माहिती आज काय झालं होतं तर. त्यामुळे मग जसं होतं तसं आम्ही रील शूट केले आता, पण जमला नाही ते पण झालं. म्हटलं आजचा दिवसच खराब आहे, कारण बायकाही वेळेवर येत नाही आहे, आम्हाला जे करायचं होतं ते सुद्धा वेळेवर झालं नाही आहे. आणि हे जे मी ब्लाऊज वेअर केलं ना त्याचं पाठीमागणं तुम्हाला जर लक्षात येत असेल तर जो गळा आहे तो थोडासा असं उचकटल्यासारखा होतोय, तुम्हाला कदाचित दिसलं असेल किंवा नाही दिसलं असेल माहिती नाही, पण तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एक दोन ठिकाणी असं जरा दिसलंय, त्यामुळे मी ते काही कट केलं नाही, ते मुद्दाम तसंच ठेवलं. म्हटलं तुम्हाला पण सांगता येईल की कुठे पचका होतोय. चला घ्या,
नाही शिवानी घेते. हा नाही बाई, मी ऐकते ना.
कोणतरी एक जण घ्या ग.
हा बरोबर.
मला नाही येत.
नाही घे शिवानी.
तुम्ही घ्या, चल उखाण घे, मी घेते, तुम्ही घ्या पहिले, माझा लास्टला घे.
होईल का आवाज पण?
भाभी दरवाजा करू येतो, मोठ्यान बोल.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, श्यामरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा, छान घेतलं की. आता तू घे, चल.
बाई, मला आठवत नाही.
त्यांचं त्यांचं कन्नड मध्ये कन्नड मध्ये नाही येत त्यांना.
मग कन्नडमध्ये घ्या, चालतं आम्हाला.
तू घे चल.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अमोलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
जुनच नाव घेतलं पण जाऊ दे, छान घेतलं.
घेऊ खाना.
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान, विजेमुळे मिळाला मला हळदी कुंकवाचा मान. शिवानी तयारी करतेय घरी जाण्याची. तिला म्हटलं थांब आजच्या दिवस, पण ती काही थांबत नाहीये, नको बोलतीये. आणि तिला म्हटलं साडी राहू दे तशीच, पण तिने काय ती काढून टाकली आहे. ब्लॉग काय मला एवढा व्यवस्थित घेता नाही आला, कारण म्हणजे बायका जशा एक सोबत आलेल्या नाहीये, त्यामुळे काही ब्लॉग व्यवस्थित घेतला नाहीये. आणि आता ही पण चालली आहे, त्यामुळे काही नाही, हिला सोडायला जाऊ आम्ही. बघू आता तुम्हाला पुढे दाखवतेच कुठपर्यंत जातोय तिला सोडायला आणि कुठे नाही. तर जाताना काहीतरी नाश्ता करू, कारण भूक लागली आहे. सो ही रेडी होतीये, कुकरची शिट्टी वाजतीये. मी मसाले भात लावलाय, तर तो बंद करते. म्हटलं पडला पडला तो शिजेल, मग हिला आम्ही सोडून येईपर्यंत. शिवानीला सोडण्यासाठी इथं फोर व्हीलर साफ करणं चालू आहे दोघांची. शिवानीच्या आईशे हा ना शिवानी? का बरं बंद करू, येत नाही यार व्यवस्थित. मुंगे मुंगे. इथले वडापाव खूप छान मिळतात, त्यामुळे मग आम्ही तिथे जाता जाता थांबलो, वडापाव खाल्ले आणि आईस्क्रीम वगैरे खाल्ली. त्यानंतर मग शिवानीला सोडायला निघलो. तिला आम्ही घरापर्यंत सोडलं. म्हटलं नको आता खूप लेट झाले, ऑलरेडी दहा वाजले होते रात्रीचे, आणि एवढ्या रात्री तिला एकटीला पाठवायला मला बरोबर वाटत नव्हतं, म्हणून मग आम्ही सगळेजण तिला सोडायला गेलो. आणि आपला हा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला ना माझा उखाणा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.